नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण करणार आहात शेंगोळे ची भाजी गावाकडील पद्धतीने एकदम झणझणीत होते. आता दिवाळीचा फराळ खाऊन गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशी झणझणीत भाजी नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. तर ही ना गावाकडील पद्धतीने आहे. तर इथे मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हे हिंग आहे, हळद, नंतर आपलं काळं तिखट घरी बनवलेलं, हे कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड, मोहरी, जिरी आणि हे ना शेंगदाण्याचं कूट एकदम मिक्सरवर बारीक केलेलं आहे. आता हे शेंगदाण्याच्या कुटाची एक बारीक गोळी असते का, त्यात थोडंसं पाणी टाकून ना त्याच्या अशा गाठी मोडून ते पातळ करून घ्यायचं. त्याने काय होतं, भाजीला असा घट्टपणा येतो. गावाकडे ना दररोज दररोज असं कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीच्या भाज्या नसतात, कधीतरीच असतात. असं दररोज लसण खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट वापरून त्या भाजीला घट्टपणा आणला जातो. अशा प्रकारे भाज्या केल्या जातात. आणि इथं ना कोथिंबीर घेतली कट करून, कढीपत्ता धुवून घेतला आणि हे ना सुक्कं खोबरं लसण घालून मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे. लसण आणि खोबरं ते एकदमच बारीक करून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळं लगेच असे अडीअडचणीला उपयोगी येत. असं वाटण बनवायची गरज नाही, लसण आणि खोबरं मिक्सरवर बारीक करून ठेवलं की. इथं ना मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्या बेसन पिठामध्ये ना मी हळद, लाल तिखट, मीठ, आता एक इंचीचं मीठ टाकते मी, भाजीच्या हिशोबाने सगळं मीठ घेतलेलं होतं पण इथं थोडंच टाकत आहे. हळद आणि लाल तिखट सर्व काही टाकलेले आहे. नंतर आपण भाजीला काळं तिखट टाकणार आहोत. आणि इथं ना हे धने जिरे पूड ती पण निम्मीच टाकते आता, निम्मी नंतर रश्श्यात टाकायची आहे आपल्याला. तर आता हे सर्व मिक्स करून घेते आणि याच्यात थोडं थोडं पाणी टाकून ना याचा घट्ट गोळा बनवून घेते. तर बेसन पिठाला पाणी खूप थोडं लागते, एक 2-3 चमचे पोहे खायचे चमचे आणि 2-3 चमचे पाण्यात आपला ह्या बेसन पिठाचा घट्ट गोळा तयार होतो. तर एकदम जास्त पाणी टाकलं ना ते खूप पातळ होईल, मग त्यात आणखीन बेसन पीठ आपल्याला घ्यावं लागेल, मग जास्त शेंगोळे होतील. मग आता थोडीच करायचं आहे मला भाजी, म्हणून मी हे थोडंच बेसन पीठ घेतलं तर आता थोडं थोडं करूनच पाणी टाकते, म्हणजे त्याचा घट्ट गोळा बनला जाईल. आणि आता असं घट्ट गोळा ह्या ना हाताला चिटकतो बेसन पिठाचा गोळा, म्हणून घट्ट बनवला ना बेसन पिठाचा गोळा की तेलाचा हात घ्यायचा, म्हणजे ते हाताला चिटकत नाही, मग त्याचे आपल्याला शेंगोळे चांगले वळता येतात. तर ही ना आमच्या मराठवाड्या भागात अशा प्रकारे भाजी केली जाते याची. आता कुठे केली जात असेल कुठे नाही माहीत नाही, पण ही आमच्याकडे सहसा अशी घरात भाजीला काही नसला भाजीपाला तरी केली जाते. आणि अशी माझ्या मुलाला तर ही भाजी खूप आवडते, त्याच्यामुळं भाजीपाला जरी असला तर मी आठवड्यातून एकदा ही भाजी नक्की करते. तर आता आपण घट्ट गोळा करून घेतला आणि तेलाचा हात घेऊन आता याच्यानं आपण शिंगोळे वळायचे. तुम्ही असं ताटात पण वळू शकता किंवा हातावर असं पण शिंगोळे ह्याचे वळू शकता. मी आता हातावरच करते म्हणजे लवकर होईल ताटातल्यापेक्षा, आणि ताट ओलं आहे त्याला चिटकल म्हणून हातावरच, तेलाचा हात आहे म्हणून हातावरच हे करून घेते. तर आता हे असंच करायचं, जास्त ही पण करायचं नाही, जाड पण करायचं नाही. म्हणजे आपले शिंगोळे जाड जर केलं तर शिंगोळे शिजायला वेळ लागेल, म्हणून असं जरा पातळच करायचे आणि असे त्याचे तुकडे तोडायचे. आता कोणी कोणी काय करतं हे आई मी आता हे आज आमच्यात असंच ठेवतात, काय काय ठिकाणी ना हे जे तोडलेलं असतं का नंतर आणखीन ह्याला दाबून असं चपटं केलं जातं, पण आमच्यात असंच तोडलेलं जातं. सासूबाई अशाच करतात म्हणून मी पण अशीच करते. आता हे शिंगोळे तयार झालेले आहेत, आता हे बाजूला ठेवते असेच. आणि आता आपण रस्सा करायला घेऊ. आणि नंतर रस्सा उकळला की त्यात हे शिंगोळे टाकायचे आणि ते शिजवून द्यायचे. खूप चविष्ट आणि खमंग भाजी होती, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता दिवाळीचा गोड फराळ खाऊन असं झणझणीत खाऊ वाटतं ना, तेव्हा अशी झणझणीत भाजी नक्की बनवा तुम्ही. तर इथं कढईत तेल गरम करायला ठेवले आणि दुसऱ्या शेगडीत मी पाणी पण गरम करायला ठेवले आपल्या रश्श्याला टाकायला. तर इथं तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकते, मोहरी तडतडली की जिरे टाकते आणि जिरे फुलले की कढीपत्ता टाकते. तर खेड्यात ना दररोज दररोज असं कांदा टोमॅटोच्या ग्रेव्ही किंवा कांदा टोमॅटो नुसतं भाजीला कधीतरीच असते, मग असं शेंगदाण्याचं कूट लसूण खोबरं वापरूनच भाज्या केल्या जातात. तर आपल्या दुसऱ्या शेगडीवर पाणी पण गरम झाले, आता आपला कढीपत्ता पण चांगला फुलला आहे. आता मी याच्यात जे लसूण खोबऱ्याचं वाटण होतं ना आपलं, ते वाटण टाकते, लसूण आणि खोबऱ्याचं ते वाटण टाकते. आणि तुम्ही वाटलंच तर ह्याच्यात लसूण खोबऱ्याच्या वाटणात अद्रक आणि कोथिंबीर घेऊन पण वाटण करू शकता, पण आता हे माझं पहिलंच होतं ऑलरेडी म्हणून मी नवीन तयार केलं नाही. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही त्यात अद्रक ते पण टाकू शकता. आता आपलं लसूण खोबरं लालसर झालं, आता त्यात किंचितसं हिंग टाकते, नंतर कांदा लसूण मसाला टाकते, घरी बनवलेलं आपलं काळा तिखट टाकते. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तरी पावडर टाकू शकता, पण माझा काळा तिखट मसाला खूप छान झालेला आहे, त्याला खूप छान तरी येते. तुम्ही शेवटला पाहू शकता, आपण तरी पावडर नाही टाकली तरीसुद्धा आपल्या भाजीला खूप छान तरी आलेली आहे. त्याच्यामुळे मी सहसा जास्त करून तरी पावडर वापरत नाही, कधीतरीच नॉनव्हेज ह्यालाच वापरते आणि असं रेग्युलर वापरत नाही तरी पावडर. तर आता आपला मसाला कांदा लसूण मसाला आणि काळं तिखट चांगलं तेलात परतलं की याच्यात गरम पाणी जे करत ठेवलं होतं ना ते गरम पाणी टाकलेलं आहे. आता उकळी फुटली की जे आपण शेंगदाण्याचं कूट असं कालवून ठेवले का ते शेंगदाण्याचं कूट पण त्या रश्श्यात टाकायचं. आणि ते वाटी पण ना थोडंसं गरम पाणी आणखी शिल्लक होतं म्हणून ते वाटीत घेऊन ती वाटी पण इसळून टाकली त्याच्यात, त्यात शेंगदाण्याचं कूट खाली थोडं राहिलं होतं म्हणून ते पण नंतर मी रश्श्यात टाकलं. मला आता एवढाच रस्सा बास होतं आहे शिजून. आपलं शिंगोळे शिजायला पण पाणी लागतं ना जरासं, म्हणून थोडंसं पाणी जरा जास्तच टाकलेलं आहे. आणि समजा शिंगोळे शिजून तुमचं पाणी आटलं तर तुम्ही वरून आणखीन पाणी गरम करून टाकू शकता, फक्त थंड पाणी टाकू नका, गरम पाणी करून टाका. आता मी याच्यात मीठ टाकलं, ते धने जिरे पूड होते राहिलेली ती टाकली, कोथिंबीर टाकते. आणि आता आपल्या रश्श्याला उकळी फुटली की याच्यात आपण शिंगोळे टाकायचे. तर शिंगोळे शिजायला पाणी भरपूर लागतं, मग जर तुम्हाला जर घट्ट पातळ कसा रस्सा हवा आहे, किती हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त थंड पाणी टाकू नका, गरम करून पाणी तुम्हाला लागेल तसं नंतर परतसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा आत्तासुद्धा टाकू शकता आणखीन. तर मी आता यात शिंगोळे टाकते. शिंगोळे टाकल्यानंतर मी गॅस आता ना बारीक करते आणि बारीक गॅसवर झाकण टाकून नाही एक 15 मिनटं शिजून देते. शिंगोळे शिजायला जरा वेळ लागतो, 15 मिनटं लागली मला बारीक गॅसवर झाकण टाकून शिजायला.
मी आता गॅस बारीक केला आणि झाकण टाकते आणि 15 मिनिटांनीच तुम्हाला आता दाखवते आपले शिंगोळे शिजल्यानंतरच. तर तुम्ही पाहू शकता 15 मिनिटानंतर मी आता गॅस बंद केला. आपले शिंगोळे शिजलेत, पाणी पण बरंचसं आटलं आहे, पण मला एवढेच भाजी हवी, जास्त नको आहे. तुम्ही तरी पण पाहू शकता, आपण तरी पावडर टाकली नाही तरी आपल्या काळ्या तिखटाची किती छान तरी आली आणि वास पण धने जिरे पुडं टाकली ना त्याच्यामुळे वास पण खूप छान सुटलेला आहे आणि आपले शिंगोळे पण फुललेत, फुगलेत असे, त्याच्यामुळे ते शिजलेत आणि घट्ट पातळपणा पण बरा आहे आपल्या भाजीचा असाच. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी गरम करून टाकू शकता. आता मी एक शिंगोळं पाहते शिजले की नाही ते. जर कच्चं असेल तर पिटाळ पिटाळ लगेच ओळखू येतं कलरवरून बी आणि हाताला पण लागतं, गरम आहे म्हणून हाताला चटका बसला माझ्या, म्हणून मी जरा त्याला हे केलं, थंड होऊन दिलं. तर आपलं शिंगोळे छान शिजले. आता मी काढून एका भांड्यात घेतली भाजी. तर मग कशी वाटते तुम्हाला माझी शिंगोळ्याची भाजी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशी भाजी नक्की ट्राय करून पहा. गावाकडील पद्धतीने झणझणीत भाजी तुम्हाला नक्की आवडेल.